नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. करिअर याच्या बाबतीत मी परवा एकदा व्हिडिओ बनवला होता की बिझनेसमध्ये म्हणजे फक्त कॉम्पिटेटिव्ह एक्झाम स्पर्धा परीक्षेच्या मागे न धावता बिझनेसही करू शकतो आपण दिव्यांग व्यक्ती, हे सांगितलं होतं मी. त्यातलाच एक दुसरा भाग म्हणजे स्पोर्ट्स. दिव्यांग व्यक्ती स्पोर्ट्समध्येही करिअर करू शकतो. म्हणजे आता आपण बघताय नॉर्मल व्यक्ती म्हणजे आपले सचिन तेंडुलकर असेल, महेंद्रसिंग धोनी असेल किंवा युजवेंद्र चहल जो पहिला चेस खेळायचा, बुद्धिबळ खेळायचा, आता क्रिकेट खेळतोय आणि सोबतच तो आर बी आयमध्ये सर्व्हिसही करतोय. के एल राहुल घ्या उदाहरणार्थ, के एल राहुल सुद्धा आर बी आयचा आर बी आयमध्ये सर्व्हिस करतोय आणि क्रिकेट खेळतोय. परत आपला नीरज चोप्रा घ्या, नीरज चोप्रा आर्मीमध्ये सर्व्हिस देतोय आणि इकडे भालाफेकचे भालाफेकमध्ये गोल्ड मेडलपर्यंत घेऊन येतोय. परत सायना नेहवाल असेल किंवा सा सानिया सानिया मिर्झा असेल, असे असंख्य खेळाडू आहेत जे <clears throat> दोन्हीकडे देत आहेत, म्हणजे पार्ट आपला आपलं सर्वस्व दोन्हीकडे देत आहेत ते, आणि त्यातून त्यांनी त्यांचं करिअर बनवलं आहे. तसंच दिव्यांगांनाही चान्स मिळाला पाहिजे. दिव्यांगांना जो चा चान्स मिळत नाही तो त्यांच्या शाळेपासूनच मिळत नाही. म्हणजे जी शाळा असेल त्यांच्या शाळेत कसं होतंय की नॉर्मल मुलांच्याकडे ते स्पोर्ट्स टीचर असतील ते लक्ष देतात जास्ती, कारण ते तिथं त्यांना हिरे सापडतात. पण एखाद्या दिव्यांग व्यक्तीकडे लक्ष देत नाहीत, कारण ते एका एका दिव्यांग व्यक्तीला शिकवून आपण त्याला कुठे घेऊन जाणार आहे असं विचार असतात त्यांचे त्यांचे. तर हे विचार बंद करून त्याच्यातूनही त्याचं काय त्याची काय गुण आहेत ते काढून घेता आले पाहिजे या टीचर्स लोकांना शाळेतून. मग ते तालुका स्तरावर सुद्धा लो तालुका स्तरावरचे समाज कल्याण विभाग असेल ते यांनी लक्ष दिलं पाहिजे की आपल्या तालुक्यात किती दिव्यांग विद्यार्थी आहेत आणि त्यांना कशात आवड आहे, म्हणजे कोणाला तबला वाजवण्यात आवड आहे का, कोणाला क्रिकेट खेळण्यात आवड आहे का, कोणाला फुटबॉल, खो खो, कबड्डी असेल, असे असंख्य खेळ खेळ आहेत त्या ज्याच्यात त्यांना आवड आहे का, आणि त्यांना एखादा जर चांगला टॅलेंट असेल तर त्याला पुढे जिल्हास्तरीयपर्यंत घेऊन जाणं असेल, राज्यस्तरापर्यंत घेऊन जाणं असेल, आणि याच्यासाठी राज्य मंत्रिमंडळाने असेल किंवा राज्यातल्या आपल्या क्री खेल मंत्रालय असेल किंवा क्रीडा मंत्रालय असेल, क्रीडा मंत्री असतील यांनी प्रोत्साहन दिलं पाहिजे जिल्ह्याला, जिल्ह्याने रा तालुक्याला दिलं पाहिजे आणि तालुक्याने शाळेसनी दिलं पाहिजे प्रोत्साहन. असं एक माझं एक विचार होते. कारण कसं आहे, फक्त स्पर्धा परीक्षा देऊन किंवा बिझनेस करून दिव्यांग मुलामुलींचं करिअर होऊ शकतं, पण कसं आहे त्याच्या एक काहीतरी इच्छा असतात ना, दिव्यांग कोणाला क्रिकेट खेळायला आवडत असतं, कोणाला अन्य काही करता करायला आवडत असतं, तर ते त्याच्या इच्छा दाबल्या जातात फक्त का तर त्याला ते दिसत नाही किंवा त्याला ते बॅट धरता येत नाही किंवा त्याला खेळता येत नाही, कारण त्याच्याकडे माहितीचा अभाव असतो. जर त्याला योग्य ते कोच मिळाले, योग्य ते नॉलेज मिळाले तर तोही करिअर घडवू शकतो. कारण असे पॅरा ऑलिम्पिकमध्ये सुद्धा आपल्या देशातून राज्यातून गेलेले मुलं मुली आहेत ज्यांनी आपल्यासाठी सिल्वर मेडल असेल, ब्रॉन्झ मेडल असेल, गोल्ड मेडल असेल हे जिंकून आणलेलं आहे.
पण याच्यात काय होतं, याच्यात होतं राजकारण. यात याच्यात राजकारण बंद झालं पाहिजे जास्ती करून. कारण राजकारण होतं म्हणजे कसं होतं, एखाद्या त्या टीचरच्या जवळचा दिव्यांग विद्यार्थी असेल तर त्याला प्रोत्साहन दिलं जातं, त्याला पुढं घालवलं जातं, मेरिटवर घालवलं जात नाही. फक्त काय तो त्याच्या जवळचा आहे किंवा तो त्याचे त्याचे आईवडील श्रीमंत आहेत म्हणून त्याला पुढं घालवलं जातं. तर असं न करता ज्याचं मेरिट आहे, म्हणजे ज्याला खरोखरच त्यात टॅलेंट आहे, ज्याला त्यात काहीतरी वेगळी खासियत आहे, त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि त्याला पुढं घालवलं पाहिजे, ही माझी आमची इच्छा आहे. आणि राज्य मंत्रिमंडळ किंवा आपलं महाराष्ट्र क्रीडा मंत्रालय असेल किंवा महाराष्ट्र क्रीडा आयोग असेल यांनीही यात लक्ष घातलं पाहिजे आणि यांनीही दिव्यांगांना संधी दिली पाहिजे की जेणेकरून महाराष्ट्रात जास्तीत जास्त लोक जास्तीत जास्त नॅशनल लेवलला आपले मुलं मुली खेळायला जातील आणि त्यातून त्यांचे करिअर बनवतील. आपण बघू शकताय सचिन तेंडुलकर हवाई दलात सुद्धा काम करतो आणि क्रिकेटसुद्धा त्यांनी खेळला आहे. परत युजवेंद्र चहल पहिला बुद्धिबळ खेळायचा, आता क्रिकेट खेळतोय. क्रिकेट खेळत असतानाच तो आर बी आयमध्ये सर्व्हिसही देतोय. नीरज चोप्रा पण, नीरज चोप्रा क्रि भालाफेक करत असून सुद्धा तो याच्यात आर्मीमध्ये सर्व्हिस देतोय. असं यांचे आदर्श घेऊन सुद्धा असे आपण नीरज चोप्रा, सानिया नेहवाल किंवा सचिन तेंडुलकर किंवा एम एन महेंद्रसिंग धोनी असेल किंवा अनुप कुमार असेल कबड्डीमधला, असे बन बनू शकतो. किंवा हॉकीमध्ये हॉकीमधले आपले संदीप सिंग असेल, असे असंख्य खेळाडू दिव्यांगही बनू शकतात. हे प्रोत्साहन तुम्ही म्हणजे या वरच्या लेवलच्या लोकांनी दिलं पाहिजे खरं म्हणजे, त्यांची खच्चीकरण न करता. कारण यात राजकारण न आणता प्रत्येक दिव्यांग व्यक्तीला संधी दिली पाहिजे की त्याला काय आवडते बाबा, त्यात तू करिअर करू शकतोस का. कारण कसं होतं, स्पर्धा परीक्षा स्पर्धा परीक्षा ह्यात किती आरक्षण आहे, स्पर्धा परीक्षा द्यायची असेल तर तीन ते पाच टक्के आरक्षण आहे आपल्याला इथं स्पर्धा परीक्षेत दिव्यांगांना. आणि किती आहेत दिव्यांग आपल्यात, कमीत कमी बारा लाख बारा लाखाच्या वरती दिव्यांग आहेत आपल्या इथे महाराष्ट्रात. मग बारा लाखात समजा एखाद्या ठिकाणी पाच जागा निघाल्या असतील आणि त्यातल्या एक लाखाने जरी फॉर्म भरला, फक्त एक लाख मी म्हणतोय बारा लाखपैकी, त्यात पाच जणांना फक्त संधी मिळणार. बाकीचे किती गेले, एक लाखातले किती गेले बघा की नव्याण्णव हजार पंच नव्याण्णव हजाराच्या नव्याण्णव हजार नऊशे पंच्याण्णव गेले, वायाच गेले ते. मग त्यांना त्यांना जर प्रत्येक वेळी किती वय पण त्यांचं असतं ना की स्पर्धा परीक्षा स्पर्धा परीक्षा स्पर्धा परीक्षा किती वर्ष अभ्यास करायचा, त्याच्याऐवजी असं जर त्यांना जर वाटा मिळत गेल्या तर ते तिथं क करिअर करत जातील आणि इथं जे स्पर्धा परीक्षेकडे ट्रॉफिक जास्त झाले ते ब कमी होत जाईल आणि जेणेकरून सगळ्यांना संधी मिळत जाईल. ही एक म्हणजे ही एक विचार आहेत आमचे. आणि याच्यावरती आता येणारे क्रीडा म क्रीडा मंत्रालय असेल किंवा क्रीडा मंत्री असतील किंवा आमचा दिव्यांग विभाग असेल, आता दिव्यांगांचा वेगळा विभाग केला आहे, त्यांनीही लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांनी सगळ्या म्हणजे शाळेंना शाळांना अशी माहिती दिली पाहिजे की दिव्यांगांनाही त्यांच्या आवड निवड काय ते तपासा आणि ते आम्हाला वरती कळवा किंवा त्यांनाही संधी द्या, त्यांना आम्ही फंडिंग करू किंवा त्यांना फंडिंग करण्यासाठी संस्था उभ्या राहायला पाहिजेत, अशी एक आशा आहे. ही आशा घेऊन थांबतो आणि याच्यातून चांगलेच चांगलेच निर्णय इथून पुढे येणाऱ्या काळात येतील अशी आशा धरून थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.